नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर आज मी दुपारच्या स्वयंपाकामध्ये बनवणार आहे भारंगी भाजी. तर आत्ता ही मी भारंगी फ्रेश आहे, कालच आणलेली आहे, आज मी ती बनवणार आहे. तर ही कशी बनवायची ती मी तुम्हाला दाखवते. त्याआधी मी आता ही स्वच्छ निवडून घेणार आहे, त्यानंतर स्वच्छ धुणार आहे आणि मग ती चिरून उकडून घेणार आहे. पण त्याआधी एक सांगते की ही भाजी म्हणजे कोकणामध्ये असं म्हणतात की कोणत्याही रानभाज्या ज्या आहेत खाण्यासारख्या त्या वर्षातून एकदा तरी खाल्ल्याच पाहिजेत. तर मी आज ही एक रानभाजी बनवणार आहे. तर ती कशी बनवायची ती तुम्हाला मी दाखवते. इथे तुम्ही बघू शकता, मी असं घेतलेले आहेत, फक्त हे पानं पानच घेतलेले आहेत, याची देठं नाही घ्यायची. आणि आता ही मी स्वच्छ 2 ते 3 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेणार आहे. तर इथे मी भाजी 2 ते 3 पाण्यामध्ये चांगली स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ही मी अशी थोडी निथळत ठेवलेली आहे आणि पाणी याच्यातलं सगळं गेल्यानंतर मी बारीक कट करून घेणार आहे. तर इथे मी भाजी बारीक चिरून घेतलेली आहे. आता ही मी कुकरमध्ये छान अशी शिजवून घेणार आहे आणि याच्याबरोबर ते चणा डाळसुद्धा मी शिजवून घेणार आहे. तर मी तुम्हाला दाखवते कसं शिजवायचे ते. इथे मी आता दोन्ही भांड्यांमध्ये ही भाजी घालून घेतलेली आहे. यामध्ये मी पाणी घालणार नाही आहे. आणि इथे मी थोडी चणा डाळ घेते, म्हणजे एक छोटी वाटी चणा डाळ घेते, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. यामध्ये मी थोडं एक वाटी पाणी घालणार आहे आणि ही चांगलं कुकरला एक 4 ते 5 शिट्या काढून शिजवणार आहे, कारण ही भाजी शिजायला थोडा वेळ लागतो. त्यामुळे ही दोन्ही मी चांगले शिजवून घेणार आहे. आणि तुम्ही चणा डाळ तुम्हाला नको हवे असेल तर त्याच्याऐवजी दुसरं कोणतंही कडधान्य तुम्ही यूज केलं तरी चालतं आहे. आपण एक काय की कधीही कोणतंही कडधान्य किंवा चणा डाळ जे काही असेल घेतलं असेल ते या भाजीमध्ये मिक्स करून शिजवायचं नाही, त्यामुळे ते काळं पडतं, त्यामुळे ते शिजवायचं नाही. मी आता हे सगळं कुकरला लावून घेणार आहे. अशा पद्धतीने मी 4 ते 5 शिटी काढून कुकरला ही शिजवून घेतलेली आहे, छानपैकी शिजलेली आहे. आता मी याच्यातलं पाणी काढून घेते.
अशा पद्धतीने याच्यातलं पाणी काढून घ्यायचं. अशा पद्धतीने ही भाजी मी पूर्णपणे पाणी काढून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये काय काय वापरून भाजी बनवायची ते मी तुम्हाला पुढे दाखवते. आता हे जे पाणी शिल्लक राहिलेलं आहे ते तुम्ही फेकून नाही दिलात तरी चालेल. याचं छान असं कढण बनवलं जातं, म्हणजे हे छान उकळवायचं, याच्यामध्ये थोडं मीठ घालायचं, थोडी साखर घालायची, थोडं ओला नारळ घालायचं आणि याच्यावर चांगलं उकळी आल्यानंतर याच्यावरती तुपाची फोडणी करायची, म्हणजे तूप, जिरं आणि मिरची अशी याच्यावरती फोडणी करून ते तडका द्यायचं. छान लागतं हे. थोडं कडू असल्यामुळे थोडं साखर घातली तरी चालणार आहे, पण हे प्यायला एखाद्या सूपसारखं आणि पौष्टिक देखील आहे. इथे मी आता भाजीला इथे कांदा वापरणार आहे. हे 3 ते 4 छोटे कांदे चिरून घेतलेले आहेत बारीक आणि हे 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आहेत, नॉर्मल ठेचून घेतलेल्या आहेत, पेस्ट केलेली नाही आहे. चला तर मग आता मी तुम्हाला फोडणी कशी करायची ते दाखवते. तर इथे मी एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये मी तेल घालून घेते. तेल थोडं जास्त घालायचं. तर यामध्ये मी मोहरी घालून घेते. 1 चमचा मी मोहरी घातलेली आहे. 1 चमचा मी इथे जिरं घालून घेते. थोडी मी अर्धा चमचा हळद घालून घेते. अर्धा चमचा मी हिंग घालून घेते. मी लसूण घालून घेते. तर याच्यामध्ये मी कांदा घालून घेते.
कांदा आता छान असं शिजवून घेणार आहे तेलामध्ये, अगदी गुलाबी रंगावर चांगलं शिजवून घेते. तर इथे मी बघून घेते कांदा कितपत शिजला आहे. कांदा छान शिजलेला आहे. आता यामध्ये मी काही बेसिक मसाले ॲड करून घेते. ते मी एक चमचा मालवणी मसाला घातलेला आहे. एक चमचा मी प्लेन तिखट म्हणजे बेडगी मसाला, आणि इथे मी अर्धा चमचा गोडा मसाला घातलेला आहे. छान हे मिसळून घेते आता. यामध्ये मी चणा डाळ घालून घेणार आहे. थोडा वेळ मी झाकण ठेवते आणि वाफ काढून घेते, म्हणजे ते मसाला आहे तो चणा डाळीला पण चांगला लागेल. आपली एक वाफ काढून झालेली आहे. चणा डाळ ऑलरेडी आपली शिजलेली आहे, त्यामुळे ते परत शिजवण्याची काही गरज नाही आहे. आता याच्यामध्ये मी ही भाजी घालून घेते. छान असं मिक्स करून घेते. ही भाजी थोडी कडू लागते, त्यामुळे कांदा वगैरे थोडं जास्त घालायचं आणि लसूणसुद्धा, म्हणजे त्याचा कडवटपणा कमी होतो आणि अगदी लहान मुलंसुद्धा खाऊ शकते.
अशा प्रकारे चांगली मिक्स झालेली आहे. आता मी याच्यावर झाकण घालून 1-2 मिनटं ठेवून देते. झालेत आपले 2 मिनटं. आता याच्यामध्ये मी थोडं ओला नारळ घालून घेते. चवीनुसार मी इथे मीठ घालणार आहे. आणि परतून घेते. तर मी एक मिनिटासाठी झाकण ठेवते. हे खोबरं थोडं शिजवेल. एक वाफ काढलेली आहे. भाजी आपली झालेली आहे. आता ही मी एका बाऊलमध्ये काढून घेते. तर इथे मी या बाऊलमध्ये ही भाजी काढून घेतलेली आहे. तर बघू शकता तुम्ही किती छान झालेली आहे भाजी. आणि आता मी याचे जे पाणी उरलं होतं, म्हणजे शिल्लक राहिलं होतं, त्याचं कढण कसं बनवायचं ते तुम्हाला दाखवते. हे भाजीचं पाणी आहे, त्याच्यामध्ये मी थोडं ओला नारळ घालून घेणार आहे, 2 चमचे. 1 चमचा मी इथे साखर घालणार आहे, कारण ते कडू आहे. चवीनुसार मी इथे मीठ घालून घेते. आता हे चांगलं उकळवून घेणार आणि याच्यावर तुपाची मी फोडणी करणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता चांगलं ह्याला उकळी आलेली आहे. आता मी याच्यावरती फोडणी करून घेते. आता हे मी दुसरीकडे ठेवते, म्हणजे दुसऱ्या शेगडीवर ठेवते. आता इथे मी फोडणी पात्र घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा तूप घालून घेतलेला आहे.
तूप इथे गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आता मी थोडं हे जिरं घालून घेते. गॅस मी बंद करते. याच्यामध्ये मी थोडी ही मिरची घेतली, मिरची घालून घेते. आता हे फोडणी मी याच्यामध्ये घालून घेते, गरम गरमच घालून घ्यायचे. तुम्ही बघू शकता छान असं झालेलं आहे, कढण तयार झालेलं आहे. हे तुम्ही म्हणजे भातावर वगैरे असं काही चालणार नाही, एक सूप म्हणून तुम्ही पिऊ शकता. पण हे पाणी फेकून द्यायचं नाही, कारण त्या भाजीमधले जे जीवनसत्व आहेत ते सगळे या पाण्यामध्ये उतरलेले असतात. त्यामुळे हे अशा पद्धतीने त्याचं सूप बनवून ते प्यायचं. थोडं कडू असतं, पण साखर वगैरे घातल्यानंतर कडवटपणा जाणवत नाही. तर अशा पद्धतीने आपलं हे कढण तयार झालेलं आहे. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.